हॅलो गाईज, आपलं यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही निघालो आहे बालाजीला. तर गाईज, पाहू शकता आमची पॅकिंग वगैरे झालेली आहे. ही बघा, आमची पॅकिंग झालेली आहे. आमची पूर्ण फॅमिली चाललेली आहे. बघा, आईची तयारी झालेली आहे. आरशू बाबाच्या मोर्या करते. बघा, आरशीची तयारी झालेली आहे. आरशीची मम्मी. गाईज, आलेली आहे आमची गाडी. ए चला, बॅगा घ्या. चला, बॅगा पटापट लोड करून घेऊया. गाईज, आमचे भाऊजी आलेले आहेत सोडायला आम्हाला. हे बघा, हे बघा, आई आली, आई आलेली बॅगा घेऊन. हिला टू व्हीलरवर जायचं आहे एकटीला ना. आम्ही चाललो या गाडीत, हिला येऊ द्या टू व्हीलरमध्ये. काय जेव्हा पैसे घेऊन ये. नको जे, नको जे, ये नको आवर बाबा, बाबा ये नको आवर कपतील. रांधू रे, रांधू रे, रांधू रे, राजू, रांधू रे, रांधू रे, नको आवर, आवर नको रे, नको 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 आवर नको. सगळ्यांनी गाय घेतलेले आहे पैसे वाटायला. शेट आलेला आमचा पैसे घेऊन एक गट्टी आणली डायरेक्ट. ते बघ तिथं किती आणल्या गट्ट्या. त्याला एकदा नको आवरत द्यावर.
यांच्यापेक्षा आपण तीर्थाला चालल्या.
ते मोठं तीर्थाला चालले. चला काय, आमची फायनली सगळी तयारी झालेली आहे. बॅगा वगैरे वरती टाकलेली आहेत. आता आम्ही सर्वजण निघतोय. सगळी बस आलो आलो. हे बघा, अजून दोन तीन जण येणार आहेत. चालत ना मांगा अजिबात हो निघले <laughs> लढत ना आता. चला, आमची माणसं बसली आहेत. आमचे भाऊजी आलेले आहेत गाडीवर.
गलतली कारला झाली मंगळसूत्र.
राहू दे, राहू दे. हे बघा, साई आमचा आलेला आहे.
चला तिरुपती बालाजी.
काय मस्त एकदम शांत बसले आम्ही दोघं, एकदम पद्धतशीर आरामात चाललो. गाईज, भरपूर दिवसाने साई भेटलेले आहे. साई, मग आता भरपूर आपण दिवसाने भेटले, कसं वाटतं आपल्याला?
आज मस्त वाटतंय, खूप दिवसांनी भेटलोय आणि फिरायला पण चाललोय मस्त तिरुपती बालाजीला.
काय आज खूप अं, आनंद वाटतो जरा. एवढ्या फॅमिली सोबत आम्ही चाललोय. आता उतरलेलो आम्ही, आता चाललो आम्ही बालाजी तिरुपती. तर कल्याण स्टेशनला पोहोचलेलं आहे. हे बघा कशी ब- बॅगा खेचतात हे लोक. चालल्या बॅगा बघा.
एका मागे एक बैलांनी. ही बघा, ही बघा कसं दिसता मग बैलांची जोडी सर्जा राजाची, एका मागे एक. गाईज, तुम्ही पाहिलंच असेल कशा बॅगा एका मागे एक चाललेल्या आहेत नुसतं लाईनशीर. बघा आमची गँग, आमची पब्लिक बघा कशी एका मागे एक. ओ हो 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 हो, पब्लिक पब्लिक काय बोलतो पब्लिक? बघा हे सर आमची. काय बघा आता आमची सर्व माणसं आलेली आहेत. हे बघा कसे मस्त बसले आरामशीर. हे बघा आपले दुसरे भाऊजी पण आलेले आहेत इथे. हे बघा इकडे पण दुसरे भाऊजी आहेत. हे बघा आरामशीर बसलेत. हे बघा ते भाऊजी बघा आमचे दुसरे.
बाबाची गरजच नाही.
आठशे पण व्हायचा इकडे गाडी अजून येत नाही. हे बघा तिकडे भाऊजी. हे बघा आमचं साई भावेश, आमच्या भाऊजींची ट्रेन. भाऊ ही प्रथा लागली तर काय. ए दीदी, ए दीदी, यो बा तुझं यार तो काय रे. हा काय आता दोन वाजले, अजून गाडी अजून लागलेली नाही. पाहू शकता तुम्ही ते दोन वाजलेले आहेत, दोन वाजले अजून गाडी. चला काय तर ट्रेन आलेली आहे, आता आम्ही निघालेलो आहे, सर्वजण निघालेले आहेत. बाकी सर्व काय थोड्याच वेळानं आता ट्रेन लागणार आहे. चार नंबरला आम्ही पोहोचलेलो आहे. गाईज सगळे आम्ही चढलेलो आहे आणि आमचा एक मेंबर पाठीमागेच राहिलेला आहे. खूप आम्हाला सॅड वाटतोय.
अहो सा दोन आहेत त्याच्या बॅगा त्याच्याजवळ, न माझ्या तीन होत्या, मी चढलो.
बघूया त्याला गाडी भेटतो का नाही. खूप चांगला नाही वाटत असा कोणासोबत झाल्यावर. तर एक माणूस राहिलेला आहे गर्दीमध्ये पाठीमागे, बघू हा येतो का पाठीमागच्या गाडीमध्ये. बघ सुरत किती सॅड झालेलं आहे. आम्ही रिझर्वेशन केलेलं आहे, आम्हाला सुद्धा जागा नाही भेटत इथे. एवढी भीड आहे चेन्नई एक्सप्रेसमध्ये, एसी डब्यात आणि उठत नाही कोणी. बघू शकतो मध्ये लफडा झालेला आहे सीटांचा आणि फुल लोचा चालू आहे इथे, पाहू शकता तुम्ही. हे बघा किती गर्दी आहे इकडे, हे बघा गर्दी. आम्हाला बसायला सुद्धा जागा नाही, फुल झालेली जागा बघा आहे का जागा
आता त्याला उठवलं का कसं?
बघा. झाला का तो? हे बघा किती गर्दी झालेली आहे, रिझर्वेशन केले.
आज आम्ही पोचले रेणिगुंटा आणि आमची ट्रेन आताच उतरलेली माणसं ट्रेनमधून.